दादा नमस्कार.
नमस्कार.
आज वडकीचा हिंद केसरी मैदान इथं संपन्न होत आहे आणि आपला शिरसोडीकरांचा रायफल मैदानामध्ये दाखल झालेला आहे. म्हणजेच आपला हिंद केसरी रायफल जो एक मी मागच्या वर्षी मी बघितलेलं त्याला 1 BHKच्या मैदानाला मी आलेलो आणि तिथे कुठेतरी मला तुमची मुलाखत नाही घेता आली, कारण अंधार खूप झालता आणि मी बबलू दादाच्या बरोबर होतो. सेमीला मला वाटतं यांनीच वाटतं हरण्याच्या गाडीची ते पराभव केला होता आणि तिथं फायनल घेतला होता. आणि आज चांगला आता चर्चा झालेली आहे की अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर मथुर सोबत पळणार आहे. काय सांगाल?
आज मथुर सोबत पळणार आमचा बैल.
कसं काय नियोजन, कसं काय ठरवून आला?
नियोजन झालं, पिंटू शेठ मोडक यांनी केलेलं.
आणि काय म्हणजे आजचं म्हणजे अपेक्षा काय असतील, कारण मथुर पण एक अखंड महाराष्ट्राचा लाडका आणि रायफल ही जोडी पळताना मला वाटतं प्रेक्षकांना खूप आवडेल आज.
हो, आवडेल. आज आहे गुलालाची अपेक्षा. दोन्ही बैल पब्लिकचे फिट आहेत म्हटल्यावर जरा गुलालाची अपेक्षा आहे.
ड्रायव्हर कोण असेल आज आपल्या गाडीवर?
बघू, अजून नक्की नाही, गाडी बसल्यावर समजेल.
मथुरच्या सोबत म्हणजे एक तुम्ही म्हणजे मथुरचा जेव्हा होकार आला पिंटू शेटचा तर लगेच होकार दिला का?
हां, मग त्यांना का आपण नाहीच म्हणू शकत नाही ना. आपल्याला महाराष्ट्रातल्या सगळ्या बैलांबरोबर पळायचं आहे, त्याच्यामुळं.
त्याच्यामुळं आजचा हा पायरा घडून आला. आणि आता मथुर पण मला वाटतं अजून आला नाही, येतोय तो पण.
हां.
आणि मला वाटतं कितव्या गटात काय लागले का गाडी?
अजून नाही नाही म्हणजे हे झालं पण समजेल.
रायफल विषयी सांगा ना. आता मागं पण एक मैदान मी बघितला, आपला वाटेगावकरांचा पैलवान म्हणजेच अंबरनाथचा पैलवान, आणि ती गाडी पण गुलालात राहिली, एक नंबर केला तिथं.
पैलवान आणि हां. हो, अगोदर 7-12ला आम्ही पिस्टन बरोबर 2 नंबर केला आणि 9-12ला पैलवान बरोबर 1 नंबर केला. ती पण गाडी आमची खूप छान पळते.
मी बघितलेलं ना, जो आपला 1 BHK मैदान झालं होतं ना, त्याच्यानंतर मला वाटतं खूप मोठा एक विश्रांतीचा या घेतला त्यांनी. काय सांगाल त्यावेळेला काय?
नाही, जरा मध्ये मध्यंतरी काळा जरा बैल आजारी होता, त्याच्यानंतर रिकवर झाल्यानंतर आता त्याच गतीनं परत पळायला लागला.
त्याच गतीने म्हणजे मैदानात शिरसवडीकरांचा रायफल आला की चर्चा होते अखंड महाराष्ट्रात.
हो, आता काय पब्लिकचं त्याच्यावर एवढं खूप प्रेमच आहे, त्याच्या आशीर्वादाने, पब्लिकच्या आशीर्वादाने आता बैल जरा आहे चांगला.
आणि आज तर मला वाटतं खूपच चर्चा होणार आहे, कारण मथुर सोबत बोलला तर एक लाडका मथुर सर्वांचा.
हो हो, कारण मथुरचे फॅन फॉलोइंग भरपूर आहे ना, त्याच्यामुळं.
हा चालेल, आज गुलालासाठी शुभेच्छा आणि एक चांगला पायरा घडून आणलाय तुम्ही. कुठं ना कुठं मथुर पण आज मला वाटतं या सीझनची आता सुरुवात करतोय तो.
करतोय हा.
आणि मला वाटतं आज माझ्या चॅनल करून पण मथुरला शुभेच्छा असतील गुलालासाठी आणि रायफलला पण.
धन्यवाद.